नमस्कार मैत्रिणींनो, हेच असतं गर्भसंस्कार, मातृत्वाचा प्रवास, सौंदर्याने भरलेला पण खडतर. आई होण्याचा प्रवास कधीच सोपा नसतो. रात्रीची झोप तुटते, शरीरात अनोळखी वेदना उमटतात, मनात एक खोल भीती दडलेली असते आणि हृदयात हजारो प्रश्न डोकावत राहतात. मी चांगली आई होऊ शकेन का? माझं बाळ या जगात आनंदी राहील का? मी त्याच्या प्रत्येक गरजेची पूर्तता करू शकेन का? पण आई, तुम्हाला माहिती आहे का, तुमचा प्रत्येक विचार, प्रत्येक भावना तुमच्या पोटात वाढणाऱ्या त्या नाजूक जीवापर्यंत पोहोचते. जेव्हा तुम्ही हसता ना, तेव्हा तुमचं बाळ देखील हसणं शिकतं. जेव्हा तुम्ही शांतपणे श्वास घेता, तेव्हा तुमचं बाळही सुरक्षिततेची अनुभूती घेतं. आणि जेव्हा तुम्ही प्रेम अनुभवता, तेव्हा तुमचं बाळही प्रेमाचा स्पर्श अनुभवतं. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे काही अशा गोष्टी, ज्या प्रत्येक आईनं दररोज ऐकल्या पाहिजेत, ज्या केवळ बाळाला जन्म देण्यासाठी नाही, तर त्याला एक आशेने आणि प्रेमाने भरलेले आयुष्य देण्यासाठी आवश्यक आहे. हे शब्द केवळ तुमच्यासाठी नाहीत, तर तुमच्या बाळाच्या भविष्यासाठी आहेत. आणि म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक अशी गोष्ट, ज्यामुळे तुमचं मन सकारात्मक विचारांनी भरून जाईल, तुमच्या मनातील भीती वितळेल आणि तुम्हाला नकारात्मकतेपासून मुक्तता मिळेल, जी तुमच्या आणि तुमच्या बाळाच्या हसण्यात अडथळा ठरत आहे. ही कथा आहे आरतीची, एक आई होण्याचा प्रवास. आज सकाळी आरती थोडी लवकर जागी झाली होती. अलाराम वाजायच्या आधीच तिचे डोळे उघडले, पण त्या झोपेतही कुठे शांती होती. ती हळूच एका बाजूला वळली, हात हळूहळू पोटावर ठेवला आणि खोल संथ श्वास घेतला. जणू स्वतःच्या मनाला समजावत होती, सगळं ठीक आहे. पण तिच्या डोळ्यात उमटणारी घालमेल ती शांती नाकारत होती. चेहऱ्यावर चिंतेच्या रेषा, ज्या झोपेतही मिटत नव्हत्या. हृदयात एक अनामिक भीती होती. तीच भीती जी प्रत्येक आई होणाऱ्या स्त्रीच्या आत खोल कुठेतरी असते. मी खरंच चांगली आई होऊ शकेन का? माझं बाळ ह्या घरात सुरक्षित राहील का? मी त्याच्यासाठी सगळं करू शकेन का? या धावपळीत, तणावात, जबाबदाऱ्यात मी त्याला पुरेसं प्रेम देऊ शकेन का? खिडकीतून येणाऱ्या सूर्यप्रकाशाकडे तिने नजर टाकली. हळूवार किरणांनी खोली उजळली होती. बाहेर पक्ष्यांची किलबिल होती. पण आरतीच्या मनात अजूनही एक खोल शांतता होती, जणू हृदयावर एक जड दगड ठेवला होता.
तिनं पुन्हा पोटावर हात फिरवला. त्या क्षणी तिला जाणवलं, जणू बाळ म्हणत आहे, "आई, मी इथंच आहे." आरतीच्या डोळ्यात पाणी आलं, पण ओठावर हसू यायला अजून हिंमत लागत होती. ती उठली, किचनमध्ये गेली. चहा ठेवायला सुरुवात केली. पण मन अजूनही त्याच विचारात गुंतलेलं. तिला आठवलं, मम्मी नेहमी म्हणायच्या, "बेटा, जेव्हा आई आनंदी असते, तेव्हा बाळही आनंदी राहतं. जेव्हा आई घाबरते, तेव्हा बाळही घाबरतं." म्हणून आईपणाच्या प्रवासात मन शांत ठेवणं फार गरजेचं असतं. पण कसं शांत ठेवायचं हे मन? माझं बाळ खरंच माझ्या भावना जाणतं का? माझ्या चिंता, भीती त्या सगळ्या त्याच्यापर्यंत पोहोचतात का? हे विचार मनात येऊन आरती किचनमधून बाहेर आली. तिनं फोनमध्ये हेडफोन लावले. खुर्चीवर बसली. डोळे मिटले. आज ती काहीतरी ऐकू इच्छित होती. असं काहीतरी जे तिच्या भीतीला विरघळवेल, मनाची शांतता परत देईल आणि हृदयाला आधार देईल. ती फक्त एवढंच ऐकू इच्छित होती, "आरती, तू एकटी नाहीस. तुझं बाळ तुझ्यासोबत आहे आणि हा प्रवास तुझ्या भीतीपेक्षा खूप मोठा आहे. कारण आईचं हृदय ही जगातील सगळ्यात मजबूत जागा असते." तिने आता प्ले बटन दाबलं. पहिलाच आवाज इतका शांत, मधुर, जणू कोणीतरी तिच्या काळजात हात ठेवून सांगत होतं, "आरती, आई होणं अवघड नक्कीच आहे, पण अशक्य नाही. तुझे विचार, भावना बाळापर्यंत पोहोचतात." आरतीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. काही दिवसापासून मनात दडवून ठेवलेली भीती अथवा एकटेपणा त्या आवाजाने वितळू लागले. गर्भात वाढणाऱ्या बाळाला केवळ पौष्टिक आहाराची गरज नसते, तर आईच्या हसणं, तिच्या शांततेची आणि तिच्या संस्काराचीही गरज असते. हेच असतं गर्भसंस्कार. आरतीनं अश्रू पुसले. पोटावर हात ठेवून तिनं जणू काहीतरी जाणवलं. जणू बाळ म्हणत होतं, "आई, मी इथंच आहे. मला तुझं हसू हवं आहे." त्या आवाजानं सांगितलं, "आरती, तुला माहिती आहे का, प्राचीन ऋषीमुनी म्हणतात, जसं बीजामध्ये संपूर्ण झाड लपलेलं असतं, तसं गर्भात संपूर्ण आयुष्याची दिशा लपलेली असते. आईच्या विचारांनी, तिच्या शब्दांनी, तिच्या प्रार्थनेनं बाळाचं व्यक्तिमत्व घडतं." आरतीनं डोळे उघडले, पण हेडफोन बंद केला नाही. ते शब्द तिला आत खोलवर हलवत होते. गर्भात म्हटलेले मंत्र, शुभ वाक्य बाळाच्या आत्म्यावर संस्कार करतात. आईचा आवाज हे बाळासाठी पहिले संगीत असते.
आरतीच्या मनात एक प्रश्न उमटला, मी हे बाळाला देऊ शकेन का? मी त्याच्या आयुष्यात संस्काराचं बीज रोवू शकेन का? तिनं दोन्ही हात जोडले, पोटावर ठेवले आणि हळूच म्हटलं, माझ्या बाळा, आजपासून मी माझे विचार सुंदर ठेवेन. राग नाही, प्रेम देईन. भीती नाही, विश्वास देईन. अशांती नाही, शांती देईन. त्या दिवसापासून आरतीनं एक नवा संकल्प केला. प्रत्येक सकाळी ती गोड बोलायची, ओमचा उच्चार करायची, गीता रामायणाचे श्लोक ऐकायची, मनात देवाचं स्मरण करायची. आता तिला उमगलं, गर्भसंस्कार ही केवळ परंपरा नाही, तर आईनं बाळाला गर्भातच दिलेला एक आशीर्वाद आहे. त्या दिवशी आरतीनं मनापासून अनुभवलं, आई होण्याचा प्रवास कठीण असला तरी जेव्हा मनात प्रेम आणि विश्वास असतो, तेव्हा तो प्रवास जगातील सगळ्यात सुंदर यात्रा बनतो. त्या दिवसानंतर आरतीची सकाळ बदलू लागली. आता ती उठताच सगळ्यात आधी पोटावर हात ठेवत असे, एक खोल श्वास घेत असे आणि आपल्या बाळाला म्हणत असे, आजचा दिवस आपल्यासाठी एक नवी आशा घेऊन आला आहे. मी आनंदी राहीन, जेणेकरून तूही आनंदी राहू शकशील. तिनं आपल्या फोनमध्ये गीतेचे श्लोक लावायला सुरुवात केली. संतांचे मधुर आवाज, मंत्रांचा जप, ओमचा नाद हे सर्व आरतीच्या हृदयात खोलवर झिरपत होते. ती स्वयंपाक करताना, चहा ठेवताना हे शब्द तिला आधार देत होते. आता ती दररोज बाळाला म्हणत असे, तू सुरक्षित आहेस, मी तुझ्यावर प्रेम करते, माझा प्रत्येक विचार तुझ्यापर्यंत पोहोचवते. हळूहळू तिनं अनुभवलं, तिचं मन हलकं वाटायला लागलं आहे. लहान सहान गोष्टीवरून होणारा राग आता कमी झाला होता. झोपही आता शांत लागायला लागली होती. चेहऱ्यावर एक नवा आत्मविश्वास आणि प्रेम झळकत होतं. एक दिवस आरती खिडकीजवळ उभी होती. बाहेर आकाश स्वच्छ होतं. सूर्याची कोवळी किरणं तिच्या चेहऱ्यावर पडत होती. ती डोळे मिटून उभी राहिली. पोटावर हात ठेवला आणि तिला जाणवलं, जणू बाळ म्हणत आहे, आई, मला खूप छान वाटतंय. त्या दिवशी आरतीनं स्वतःशी एक वचन दिलं, दररोज मी तुला गर्भसंस्काराचा आशीर्वाद देईन. दररोज मी तुझ्याशी प्रेमानं बोलेन. दररोज मी तुला सांगेन, तू किती सुंदर आहेस, तू माझं बाळ आहेस, तू माझी ताकद आहेस. आरतीनं दररोज स्वतःला म्हणायला सुरुवात केली, मी एक सशक्त आणि सुंदर आई आहे. माझं बाळ माझ्या आत सुरक्षित आणि आनंदी आहे. माझे विचार माझ्या बाळापर्यंत पोहोचतात, म्हणून मी शांतता आणि आनंद निवडते. मी माझ्या बाळाला प्रेम आणि आशीर्वाद देत आहे.
मी भीती मागे टाकून विश्वास स्वीकारते. माझं हास्य माझ्या बाळाच्या आयुष्यात आनंद घेऊन येईल. माझे संस्कार त्याचं आयुष्य सुंदर बनवतील. ही वाक्य दररोज ऐकून आरतीच्या मनात एक नवा विश्वास जागवला गेला. घराचं वातावरणही शांत, आनंदी होऊ लागलं. जेव्हा ती आरशात पाहायची, तिच्या चेहऱ्यावर आता केवळ हसूच नव्हतं, तर समाधान, शांती आणि तेज होतं. आरतीचं आयुष्य आता बदलू लागलं होतं. जी भीती, चिंता तिच्या हृदयात खोलवर रुजली होती, ती आता हळूहळू वितळत होती. कारण आता तिच्या दिवसाची सुरुवात केवळ चहा नव्हे, तर प्रार्थना आणि सकारात्मक विचारांनी व्हायला लागली होती. ती दररोज 3 मिनिटं ध्यान करायची. कधी गीतेचा श्लोक, कधी ओम नमः शिवायचा जप, कधी फक्त गाभाऱ्यासारखा शांत श्वास. ती आपल्या बाळाला म्हणायची, ओम, माझं बाळ, आजचा दिवस आपल्यासाठी आशीर्वाद घेऊन आला आहे. मी हसते कारण तू हसू शकशील. मी शांत आहे कारण तू सुरक्षित राहशील. आरतीनं एक नवीन सवय लावली. दररोज बाळाशी संवाद साधायचा. स्वयंपाक करताना, झोपताना किंवा निवांत बसताना ती बाळाला म्हणायची, आजचा दिवस सुंदर आहे आणि तूही सुंदर आहेस. माझं बाळ, तू माझं संपूर्ण जग आहेस. हळूहळू तिनं स्वतःमध्ये बदल अनुभवले. लहान सहान गोष्टीवरून राग येणं थांबलं. मन शांत आणि गहिरं वाटायला लागलं. शांत झोप आणि डोळ्यात आत्मविश्वास. आता आरतीला उमगलं होतं, गर्भसंस्कार ही केवळ एखादी विधी नाही, तर आई आणि बाळाच्या आत्म्यातील गूढ, पवित्र नातं आहे. एक दिवस तिनं पुन्हा खिडकीतून सूर्यकिरण अनुभवले. हळूच पोटावर हात ठेवला आणि तिला जाणवलं, बाळ म्हणतंय, आई, मीही हसतोय. त्या क्षणी आरतीच्या डोळ्यात अश्रू आले. पण यावेळी ते अश्रू भीतीचे नव्हते. ते होते प्रेमाचे आणि कृतज्ञतेचे. जर ही गोष्ट तुमच्या हृदयाला स्पर्शून गेली असेल, तर कमेंटमध्ये फक्त एवढं लिहा, मी आणि माझं बाळ आनंदी आहोत. कारण आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की तुम्हीही या सुंदर प्रवासात आमच्यासोबत आहात. धन्यवाद.